यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगारचे जे scholarship घ्यायचे, ठीक आहे, ते कोणत्या वर्षाचे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. जसं की मागील वर्षाचे डिटेल टाकायची की ह्या वर्षाचे डिटेल टाकायची, चालू वर्षाची, तर सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की तुम्हाला सर्वप्रथम बांधकाम कामगार हे सर्च करायचं आहे. बांधकाम कामगार सर्च केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला पहिलेच वेबसाईट दाखवून ह्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा उघडेल. तर याच्यानंतरला आपल्याला जे तुमचे जे डॉक्युमेंट वगैरे कोणते लागणार आहे आणि किती एम बीमध्ये लागणार आहे, कोणत्या वर्षात चालू वर्षाचं भरायचं की मागच्या वर्षाचे डिटेल, ही सगळ्या लोकांची किंवा माहिती होती किंवा कोणत्या वर्षाचे भराय खूप सारे प्रश्न होते, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की तसेच royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बांधकाम कामगार टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला क्लाइम हे ऑप्शन येईल. तर या ठिकाणी आपल्याला ह्या माध्यमातून आपल्याला scholarship चा फॉर्म हा भरावा लागतो. तर या ठिकाणी तुम्हाला सेक्शन निवडायचं, तर या ठिकाणी न्यू, तर या ठिकाणी तुम्हाला जो आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे तर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर हा टाकून घ्यायचा आहे. चला तर आपण रजिस्ट्रेशन तर ह्या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकला, प्रोसेस टू फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला एक O T P O T P या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर चला तर आपण या ठिकाणी ओ टी पी टाकून घेऊया. ओके, तर या ठिकाणी आपण ओ टी पी हा टाकून घेतला. त्याच्यानंतरला आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतरला तर तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस उघडेल. त्याच्यानंतरला सर्व तुम्ही खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतरला या ठिकाणी बघा तुम्हाला योजनाच्या श्रेणी निवडा, योजना निवडा या प्रकारचा तुम्हाला ऑप्शन दाखवून सर्वप्रथम तुम्हाला आता खाली यायचं आहे शैक्षणिक कल्याण योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तसंच योजना निवडायचं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला कोणत्या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे, तर या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्ष या ठिकाणी अडीच हजार रुपये आणि आठवी ते दहावी या ठिकाणी पाच हजार रुपयाची scholarship तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तसंच बघा नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक गुण मिळाल्यास या ठिकाणी दहा हजाराची scholarship या ठिकाणी तुम्हाला भेटेल. तर या ठिकाणी बांधकाम कामगारासाठी एक आनंदाची बातमी आहे जे मुलांना. तर या ठिकाणी बघा तुम्हाला कधी दहावीच्या पुढं पन्नास टक्क्याच्या पुढं कधी टक्केवारी पडली तर या ठिकाणी तुम्हाला scholarship ही दहा हजाराची भेटू शकते. ओके, त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा दुसरी scholarship बघा, तर या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष, तर या ठिकाणी अकरावी बारावीसाठी दहा हजार रुपयाची scholarship ही आहे. त्याच्यानंतरला जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस, या ठिकाणी जी पत्नी वगैरे असेल ओके, तर त्यांच्यासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षासाठी पुस्तके व शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रति वीस हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला दिले जातात. जसं की फर्स्ट इयर वगैरेसाठी आपल्याला वीस हजाराचे scholarship दिले जातात. पत्नीसुद्धा या ठिकाणी scholarship चा लाभ घेऊ शकते. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा, तसेच तुम्ही बघू शकता जसं की नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना संगणकाचे शिक्षण, जसं की आपण एम एस आय टीकरिता या ठिकाणी तुम्हाला फ्री, जसे तुम्ही एम एस आय टी दुसरीकडे लावले त्याच्यानंतरला जे आपण फीस पावती भरतो त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आणि जी पण आपण जे एम एस आय टीमध्ये सेंटरवर जे फीस भरली ते तुम्हाला परत भेटू शकते बांधकाम कामगाराच्या माध्यमातून. तुम्ही या ठिकाणी आपला एक व्हिडिओ बनलेला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी बघून तसेच तुम्ही scholarship जसं की एम एस आय टीचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, चला तर आपण काय करूया, सर्वप्रथम दहावी बारावीसाठी पन्नास टक्के, तर या ठिकाणी आपण अकरावीमध्ये जे आहे मुलं किंवा बारावीमध्ये आहे तुम्हाला या ठिकाणी कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, चालू वर्षाचे लागणार आहे की मागील वर्षाचे लागणार आहे, हे डॉक्युमेंट कोणते लागतात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. तसेच मी तुम्हाला ह्या ठिकाणी scholarship मध्ये तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की scholarship चा फॉर्म कसा भरत भरायचा आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला चालू वर्षाचं कोणते डिटेल टाकायचे, मागील वर्षाचे कोणते डिटेल टाकायचे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी आपल्या मुलाचे नाव वगैरे टाकायचे, त्याच्यानंतरला वय वगैरे येऊन जाईल. या ठिकाणी महाविद्यालय, ओके, आता विषय तो कॉलेज, जसं सध्या आता कोण्या कॉलेजमध्ये आहे, ओके, हे चालूच, तर या ठिकाणी तुमच्या कॉलेजचं नाव टाकायचे. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुमच्या कॉलेजचा पत्ता, जे जस्ट शिक्षण चालू आहे आता सध्या बारावी एक्झाम्पल सांगत आहे, जसं की आता बारावीचं शिक्षण चालू आहे तर तुम्ही ज्या कॉलेजमध्ये राहता त्या कॉलेजचा या ठिकाणी तुम्हाला पत्ता वगैरे टाकायचा आहे. तसेच ज्या महाविद्यालयाची ईमेल I D वगैरे असते तर या ठिकाणी ईमेल I D वगैरे तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कॉलेजचे ईमेल I D या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचे. हे कॉलेज तुम्हाला ईमेल I D देऊन टाकेन. त्याच्यानंतरला कॉलेज फोन नंबर, या ठिकाणी जो कॉलेजचा मोबाईल नंबर असतो, ठीक आहे, तर कॉलेजला मोबाईल नंबर विचारला तर कॉलेजवाले तुम्हाला मोबाईल नंबर हा सांगून देईल. ठीक आहे, हे चालू याच्यामधले डिटेल टाकायचे. आता जसं की कोणत्या वर्गामध्ये, जसं की आता ह्या ठिकाणी आपण बारावीचे भरत आहे, इयत्ता कितीमध्ये, तर आपल्याला बारावीचे scholarship घ्यायचे, तर या ठिकाणी तुम्हाला ते निवडून घ्यायचे. ठीक आहे, आता जसं बारावीचं भरत आहे तर या ठिकाणी आता बारावी आपण या ठिकाणी सर्च टाकून घ्यायचे. ओके, त्याच्यानंतरला जे तुमचं ॲडमिशन तारीख काय, तर या ठिकाणी तुमची ॲडमिशन तारीख या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्याच्यानंतरला बघा हे चालू बोनाफाईड, चालू शाळेचं बोनाफाईड या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं. ठीक आहे, या ठिकाणी तुमचा I D card, जे कॉलेजचं I D card भेटतं ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतरला तुमचं आधार कार्ड आणि जे राशन कार्ड आहे ते राशन कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. छोट्याशा बॉक्सवर क्लिक करून या ठिकाणी या छोट्याशा बॉक्सवर क्लिक करायचं आणि सबमिट करायचं आहे. ओके, तर अशा रीतीनं तुम्ही हे कामगारच्या माध्यमातून scholarship चा फॉर्म अशा रीतीने भरू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त अशाच रीतीचं या ठिकाणी सगळे डिटेल हे आपल्याला टाकायचे आहे. आता जसं की या ठिकाणी बघा काय विचारलं तर तुम्ही आपण बारावीचं भरत आहे. ओके, बारावीमध्ये भरत आहे या ठिकाणी आपल्याला ओके महाविद्यालय I D card वगैरे बस इतके डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचे, एज्युकेशन शिक्षण वगैरे. तर अशा रीतीच्या माध्यमातून तुम्ही scholarship चा फॉर्म हा तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून भरू शकता. ओके, अजून कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता की काय लिहायचं काय नाही. तर सगळ्यांची मागणी होती या ठिकाणी काय लिहायचं काय नाही, तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं असे डिटेल भरायचे. तर या ठिकाणी बघितलं, अजून कोणाला काही समजलं नसेल तर तुम्ही लगेच विचारू शकता. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.